नमस्कार, जय हिंद. BJ Academy YouTube channel आपले सहर्ष स्वागत. मित्र हो, आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी मी एक नवीन विषय घेऊन आलेलो आहे आणि त्याबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहे. तुमच्यासमोर स्क्रीनवर तुम्हाला दिसतच असेल की आपण कोणत्या टॉपिकवर आज बोलणार आहे. तर मग मित्रांनो, आपल्या या चॅनलच्या माध्यमातून म्हणजे BJ Academy या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत मी जे पण काही गव्हर्नमेंट नोकऱ्या, सरकारी नोकऱ्या असतात त्यांच्या संदर्भात मी माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळं आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर कृपया करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला जो बेल आयकॉन आहे त्यालासुद्धा ऑन करून घ्या, जेणेकरून मी कोणताही व्हिडिओ बनवला तर तो थेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. मी तुमचा जास्त वेळ घेत नाही मित्रांनो, आपल्या मुख्य व्हिडिओला आपण सुरुवात करूया. ठीक आहे. तर महाराष्ट्र वन विभाग सध्या जे पण काही वनमजूर किंवा वनसेवक आहेत, महाराष्ट्रामध्ये वनाखालील क्षेत्रसुद्धा भरपूर मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळं आता मागे एक मोठी भरती निघाली होती वनसेवकांची, खूप मोठी होती ती, वनरक्षक वगैरे असं म्हणून. तर मग मित्रांनो, आणखीन ह्याच्यामध्ये आता जवळपास ही मेगा भरतीच समजा तुम्ही, कारण 12,900 प्लस जागा असणार आहेत. ही सध्याच्या जे पण काही बेरोजगार उमेदवार आहेत आता सध्या घरी बसून, त्यांच्यासाठी खरोखरच खूप मोठी संधी आहे. त्यामुळं हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओमध्ये मी जवळपास तुमची संपूर्ण माहिती कव्हर करणार आहे. ठीक आहे, चला तर आता आपण म्हणजे नेमकं काय माहिती दिलेली आहे हे पाहूया. पद काय आहेत बघा, तुमच्यासमोर आहे हेडिंगलाच वनमजूर, त्यालाच म्हणतात वनसेवकसुद्धा म्हणतात, बरोबर. 12,900 प्लस जागा. यामध्ये काय काय आहे बघा, नियुक्तीसाठी काय म्हणले त्यांनी, नियुक्तीसाठी सर्वप्रथम स्थानिक उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. सध्या तुम्ही ज्या जागेत आता राहायला आहे, ज्या ठिकाणी तुम्ही राहायला आहे, उदाहरणार्थ तुमच्याकडं त्या ठिकाणचे डॉक्युमेंट्स वगैरे असले पाहिजे वगैरे, मग तुम्ही ते स्थानिक उमेदवार झाला, तुम्हाला स्थानिक ठिकाणीच तुम्हाला प्राधान्य दिलं जाईल. स्थानिक म्हणजे ज्या वन विभागात डिव्हिजनमध्ये नियुक्ती होणार आहे त्या विभागातील रहिवासी उमेदवार. थोडक्यात हे पद काय असणार आहे, गट ड श्रेणीत येईल, जे अ ब क ड म्हणजे त्यापैकी ड या श्रेणीमध्ये हे पद येतील. सातव्या वेतन आयोगानुसार ह्याची वेतन श्रेणी किती आता पगार बघा ह्याची किती असणार आहे सातव्या वेतन श्रेणीनुसार. आता अजून पुढं आठवा पण लागू होणार आहे, त्यामुळे विचार करा तुम्ही तुमचा पगार म्हणजे कुठपर्यंत जाईल. सातव्याप्रमाणेच ह्याला S1चं स्केल लागू होतो, 15,000 ते 47,600 असेल. पदाचं पदनाम वनसेवक असेल. किमान शैक्षणिक पात्रता काय आपल्याला याच्यामध्ये 10वी पास असावी.
जर कमाल शैक्षणिक पात्रता 12वी पास ठेवण्यात येईल, कमीत कमी 10वी आणि जास्तीत जास्त 12वी. जास्त शिक्षण घेतलेले उमेदवार निवड प्रक्रियेत सहभागी होणार नाहीत, यासाठी हमीपत्र लिहून घेतले जाईल. बरोबर आहे, कारण की वनसेवक वनमजूर त्या आता एखादा उमेदवार जर जो जास्त शिकलेला असेल, उदाहरणार्थ त्यांना वाटत असेल बाबा ग्रॅज्युएट आहे मी, पोस्ट ग्रॅज्युएट आहे मी, PhD आहे मी, डॉक्टरेट आहे मी, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे जे वेल क्वालिफाईड उमेदवार असतील ते जर फॉर्म भरत असतील तर त्यांना म्हणजे हे पद म्हणजे भेटणार नाही. कारण विचार कसा असतो मित्रांनो, आम्ही वनसेवक वनमजूर कशाप्रकारे करू, पण आता समाजात वाढलेली बेरोजगारी किंवा सध्या म्हणजे जे पण काही उमेदवार वगैरे आहेत त्यांच्या हाताला आता सध्या जे काम भेटत नाही, त्यामुळं तुम्हाला म्हणजे तुमच्याकडं जो शिक्षण आहे तुम्ही 10वी पास हेच बेस्ट ठेवा आणि जास्तीत जास्त कमालमध्ये तुम्ही तिथे 12वी पास टाका. असं नाही की तुम्ही ग्रॅज्युएट आहे आणि पोस्ट ग्रॅज्युएट तुम्ही तिथं भरू शकत, असं नाही. कारण त्यामध्ये भरताना तुम्ही ज्यावेळी फॉर्म भरता त्यावेळी 10वी आणि 12वीच्याच बेसवर तो तुम्ही फॉर्म टाका, जेणेकरून तुम्ही ग्रॅज्युएट दिला तर तुम्ही तिथून म्हणजे त्या भरती प्रक्रियेतून बाहेर पडू शकता. आता पुढे बघा, जास्त शिक्षण घेतले तुम्हाला सांगितलं होतं उमेदवार निवड प्रक्रियेत सहभागी होणार नाहीत, यासाठी हमीपत्र लिहून घेतले जाईल. जर तसं झाला तर हमीपत्र लिहून घेणार, त्यामध्ये हमीपत्र आता त्यांच्या पद्धतीने तो असणार आहे. सध्याचे कार्यरत रोजंदारी मजूर वयोमर्यादेत 55 वर्षापर्यंत सूटसह 10% आरक्षणाचा लाभ घेऊ शकतील. बघा, 55 वर्षापर्यंत सूट आणि 10% आरक्षणाचा लाभ. रोजंदारी मजुराने प्रतिवर्ष किमान 180 दिवस तुटक स्वरूपात 5 वर्षे काम केलेले असणे आवश्यक. रोजंदारी कामासंबंधी न्यायालयीन प्रकरण प्रलंबित असल्यास ती मागे घेतल्याशिवाय नियुक्ती मिळणार नाही. वनरक्षक गट क पदामध्ये 25% पदे वनसेवकामधून पदोन्नतीने भरली जातील. जे आता वनरक्षक मागे मोठी भरती झाली होती ते गट क मध्ये येते आणि आता हे जे वनसेवक आहे ते गट ड मध्ये येतात. गट ड मधून गट क मध्ये जाण्यासाठी गट ड वाल्या कर्मचाऱ्यांना 25% पदे वनसेवकामधून भरली जातील म्हणतात. हे नियमावली स्थानिक उमेदवारांना प्राधान्य देण्यासह गरजू रोजंदारी मजुरांसाठी विशेष सुविधा देण्यासाठी तयार करण्यात आली आहे, ज्यामुळे वनसेवक पदावर न्याय व पारदर्शक भरती प्रक्रिया सुनिश्चित होईल. अशा पद्धतीने मित्रांनो हे जे वनसेवक वनमजूर आहे 12,900 प्लस जागा असणार आहे. त्यांचं शिक्षण सांगितलं, त्यांचं वेतन सांगितलं, तसेच ते कशा पद्धतीने पदोन्नतीनं पुढे जाऊ शकतात याबद्दल तुम्हाला सांगितलं आहे. वयोमर्यादा सांगितली आहे त्यांची, टोटल मजुरी ते प्रतिवर्ष किमान किती दिवस काम केले पाहिजे याबद्दलसुद्धा आपण माहिती दिलेली आहे. अशा पद्धतीने जवळपास मी तुम्हाला थोडक्यात एकाच व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. आणि ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. मेगा भरती आहे मित्रांनो, त्यांनासुद्धा फायदा होऊ द्या आणि तुम्ही स्वतः फायदा करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटसुद्धा करू शकता. तुमच्या मनातील शंका असेल तर आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये जाऊन, तसंच आपल्या व्हिडिओवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.